रोहित दादांनी संघर्ष यात्रा सुरू केल्यानंतर पहिला महायुतीच्या सरकारने म्हणा किंवा भाजप सरकारने तगादा लावला तो बारामती ॲग्रोवरची चौकशी, आणि त्याच्यानंतर दोन वेळा चौकशी झाली आणि आज ईडीने जे कन्नड कारखान्याचे येथील क्षेत्र होते एकशे एकसष्ट एकर क्षेत्र, त्याच्यावर जप्तीची कारवाई केली. कसं बघता?
एकतर रोहित सातत्याने सत्य बोलतोय आणि संघर्ष करतोय. जो जो संघर्ष सत्तेच्या विरोधात करतो त्याला दोनच मार्ग असतात, भारतीय जनता पक्षात प्रवेश करणे नाहीतर त्यांना त्रास देणे. असे दोन अशी असंख्य उदाहरणं दिली. आपण मागच्याच आठवड्यात त्या तापस रॉयचं पाहिलं असेल वेस्ट बेंगॉलमध्ये, त्यांच्यावर आरोप केला आणि आता ते भारतीय जनता पक्षात. आणि हे तर राज्यातली देशातली उदाहरणं. अशोक चव्हाणांचं सगळ्यात ताजं नवं उदाहरण आहे. एकीकडे अशोक चव्हाणांवर पार्लमेंटमध्ये ऑफिशियली या देशाच्या फायनान्स मिनिस्टर अर्थमंत्र्यांनी सांगितलं की अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत आणि त्यांनी विधवा महिलांचे जे वीर पत्नी आहेत त्यांचे पैसे खाल्ले, हे मी म्हणत नाहीये, भारतीय जनता पक्षाने ऑन रेकॉर्ड पार्लमेंटमध्ये हा केलेला आरोप. आणि या आरोपानंतर तीन दिवसांनी त्यांचा पक्षप्रवेश झाला, त्याच्यानंतर आज ते राज्यसभेचे खासदार झाले. हे सगळ्यात मोठं उदाहरण. रोहितच्या केसमध्ये काही गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत. एक तर त्याची संघर्ष यात्रा अतिशय यशस्वी झाली. त्यानंतर जेव्हा जेव्हा ईडीने त्याला बोलवलेलं आहे तेव्हा तेव्हा रोहित अतिशय जबाबदारीने विनम्रपणे सगळी कागदपत्र घेऊन ईडीला गेलेला आहे. बारा बारा तास चौकशी झाली आहे, त्यांनी पूर्णपणे कागदपत्र त्याला दिलेली आहे. त्याच्यामुळे पूर्ण सहकार्य ईडीला रोहितनी केलेलं आहे, हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलं. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की त्याच्यावर जे आरोप केलेले आहेत, त्याचा जो एफ आय आर केलेला आहे त्या एफ आय आर मध्ये रोहित पवारांचं नाव नाहीये. I repeat की ज्या केसमध्ये ई ओ डब्ल्यू मुंबई जी महाराष्ट्राच्या होम मिनिस्टरच्या अंडर येते त्या केसमध्ये Rohit Pawar यांचं नाव नाहीये. ई ओ डब्ल्यू नी असं लिहिलेलं आहे त्याच्यात की त्यांनी क्लोजर रिपोर्ट दिलेला आहे.
आणि त्या क्लोजर रिपोर्टला ईडीने विरोध केला. तर क्लोजर रिपोर्ट कोणी केलाय तर maharashtra सरकारने केला, जे होम मिनिस्ट्रीला रिपोर्ट होतो, गृह मंत्रालय maharashtraचा ईओडब्ल्यू चा रिपोर्ट केलाय, त्याच्यात त्यांनी क्लोजर रिपोर्ट केलाय, तो कदाचित तुमच्याकडे आलाही असेल. त्या क्लोजर रिपोर्ट दिल्यावर ईडीने त्याला विरोध केला. आता कोण काय काय याचं उत्तर माझ्याकडे नाही, पण ईओडब्ल्यू ने ज्या केसमध्ये रोहितचं नाव कधीही नव्हतं त्याच्यात आज कुणाकुणाची नाव आहेत त्या एफ आय आरचं बोलते. हे मी म्हणते म्हणून विश्वास ठेवू नका, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला योग्य वाटेल तसं तुम्ही हे सगळं चेक करा. आता कुणाकुणाची नाव आहेत त्याच्यात, त्याच्यात नाव आहे पृथ्वीराज देशमुख, माणिकराव कोकाटे, शेखर निकम, अमरसिंह पंडित, धनंजय दलाल, राजवर्धन कदम मांडे, सरकार जितेंद्र सिंग रावळ, अशी बरीच नावं त्याच्यात आहेत आणि बरीच नावं आहेत. मला वाटतं तुमच्याकडे ती सगळी नावं असतील, त्यातली काहीच नावं मी वाचली. आता ही जी जी लोक आज ज्यांची नावं त्या एफ आय आर मध्ये आहेत ती सगळी लोक इधर भारतीय जनता पक्षात आहेत किंवा भारतीय जनता पक्षाच्या मित्र पक्षावर. तुम्हाला त्या एफ आय आर ची कॉपी हवी असेल तर ती मी तुम्हाला देऊ शकते. त्याच्यात तुम्ही कदाचित ती एफ आय आर ची कॉपी तुमच्याकडे असेल, त्याच्यामुळे कुणाची नावं आहेत हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे ज्यांची नावं आहेत ते सत्तेमध्ये आहेत, ते मित्र पक्षांमध्ये आहेत, पण जो संघर्ष करतोय ज्याचा एफ आय आर मध्ये नाव देखील नाही त्या व्यक्तीला तुम्ही ही अटॅचमेंट, हा कुठला न्याय? माझं म्हणणं आहे जर कोणी चूक केली असेल तर तुम्हाला अधिकार आहे या देशामध्ये, हा देश संविधानाने चालला पाहिजे. कोणाकडून चूक झाली असेल तर जरूर त्याला शिक्षा होईल, पण ज्या व्यक्तीने चूक केलीच नाही, ज्याचं रोहितचं नाव एफ आय आर मध्ये नाही, अशा व्यक्तीवर ही टोकाची भूमिका फक्त जो सत्य बोलतो, संघर्ष करतो म्हणून अन्याय नाही का त्या मुलावर? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्याची यात्रा आदरणीय पवार साहेबांकडून ज्या चुकीच्या पद्धतीने पक्ष काढून घेतलं, चिन्ह काढून घेतलं, आज आम्ही नवीन पक्ष आणि तुतारी घेऊन परत सर्वसामान्य मायबाप जनतेसाठी लढतोय. हे सगळीकडे तुतारीवाला माणूस पोचतोय म्हणून का हा अन्याय किंवा यंत्रणेचा गैरवापर रोहितवर होतोय का, अशी समाजात दबदबती चर्चा आणि पत्रकारांकडून मला ऐकायला मिळाली. त्याच्यामुळे दुर्दैवी आहे की सत्तेचा गैरवापर, ज्याला अनेक वेळा मी आईस म्हणते, इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी याची दडपशाही या देशात वाढत चालली आहे आणि हे दुर्दैव आहे.
याला सर्वस्वी अमित शहा, नरेंद्र मोदी जबाबदार आहेत.
मी वैयक्तिक मी कधीच कुणावर वैयक्तिक टीका करत नाही, पण I income tax, C B I, E D कुणाला रिपोर्ट करतं तुम्हाला माहिती आहे कुणाला रिपोर्ट? आणि मी म्हणेन की ह्या राज्यामध्ये मुख्यमंत्रीच म्हणाले होते की अदृश्य शक्ती हे राज्य चालवते आणि निर्णय घेते. त्याच्यामुळे ही अदृश्य शक्ती कोण याचं उत्तर मला माहिती नाही, अर्थातच अदृश्य शक्ती जे करते.
तरी दोन हजार एकोणीस साली आपण बघितलं, बहु- बहुसंख्य लोकांना जो आहे तो विरोधकांना खास करून ईडीच्या नोटीस देण्यात आल्या आणि बहुसंख्य लोकांनी त्याचा प्रवेश देखील केला. आताच तुम्ही अशोकराव चव्हाणांचं उदाहरण उदाहरण दिलं. आगामी काळात असं होऊ शकतं असं तुम्हाला वाटतंय का या निवडणुकीत देखील?
जसं अशोक चव्हाण एका बाजूला आहेत तसे संजय राऊतही आहेत, अनिल देशमुख साहेबही आहेत. अशी किती तुम्हाला उदाहरणं देऊ?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.